की रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा ही धनुष्यबाणाला मिळावी, कारण शेवटी धनुष्यबाण अतिशय मोठ्या पद्धतीने तिथल्या लोकांना माहिती आहे आणि शिवसेनेच्या वतीनं आमचे एकच उमेदवार किरण भैयांच्या रूपानं होते, हे देखील मी देवेंद्रजींना सांगितलं होतं आणि सगळं स्टॅटिस्टिक देखील देवेंद्रजींसमोर ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर स्वतः मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललो, मुख्यमंत्र्यांनी देखील या संदर्भामध्ये चर्चा केलेली होती आणि काल रात्री पुन्हा एकदा देवेंद्रजींशी भैयांशी चर्चा झाली, माझ्याशी चर्चा झाली, एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा झाली, अमित शहा साहेबांशी चर्चा झाली आणि या चर्चेनंतर एक निर्णयाप्रत आम्ही आलो की ज्या पद्धतीनं तिकीट वाटपावर चर्चा सुरू आहे आणि तिकीट वाटपावर चर्चा सुरू असताना उद्या फॉर्म भरायची वेळ आलेली आहे एकोणीस तारखेला आणि एकोणीस तारखेला फॉर्म भरत असताना देखील अजून महायुतीचा आमचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार जाहीर झालेला नाही आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये फार मोठं संभ्रम आहे आणि म्हणून स्वतः काल ज्या बैठका झाल्या त्या बैठकांनंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही त्रास होऊ नये, देवेंद्रजींना देखील त्रास होऊ नये म्हणून स्वतः किरण भैयांनी एक निर्णय घेतला की नारायण राणे साहेबांना उमेदवारी जर जाहीर झाली तरी देखील shivsena म्हणून आम्ही प्रामाणिकपणानं काम करू अशी भूमिका आम्ही काल रात्री घेतली. त्याच्यानंतर आमची सगळ्या कुटुंबाची देखील चर्चा झाली, कुटुंबानं देखील असा निर्णय घेतला की नारायण राणे साहेब हे सिनियर आहेत, राज्याचे उप मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि काही काळ जरी थांबावा लागला तरी थांबण्याची भूमिका त्यांना जर तिकीट जाहीर झालं तर ही मानसिकता आम्ही बनवलेली आहे आणि त्या अनुषंगानंच या पत्रकार परिषदेचं आयोजन मी स्वतः भैया आणि आमचे रत्नागिरीचे देखील पदाधिकारी सुदेश मयेकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून जरी आम्ही काही काळ थांबण्याचा वेळ घे निर्णय घेतलेला असला तरी देखील उद्या फॉर्म भरताना देखील आम्ही पूर्ण ताकदीनं नारायणराव राणेंबरोबर राहू. मतदारसंघ आमचा जिल्हा हा महायुतीबरोबर राहील, परंतु हे सगळं करत असताना कुठेही माननीय अमित शहा साहेबांनी सांगितलेला शब्द किंवा देवेंद्रजींचा शब्द किंवा शिंदे साहेबांचा शब्द हा कुठेही फुकट जाऊ नये आणि महायुतीमध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या मनानं त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. पण हा निर्णय घेतला म्हणजे राजकारणातनं काही आम्ही थांबलेलो नाही किंवा आमचं कुटुंब थांबलेलं नाही. भविष्यामध्ये मी ज्याचा उल्लेख केला की काही काळ आम्ही नक्की थांबण्याचा निर्णय घेतला आहे, काही काळ राणेसाहेबांना देखील समर्थन करण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु ज्या काही चर्चा झालेल्या आहेत ह्या सगळ्याच मीडियासमोर व्हाव्यात असे माझं काय मत नाही, परंतु पूर्ण किरण भैयांचा मान सन्मान महायुतीमध्ये केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील स्वतः अमित शहा साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी आणि देवेंद्रजींनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये जो संभ्रम होता की आता कोण उमेदवार असणार आहे, कशा पद्धतीनं उमेदवार असणार आहे, तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे की महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे असतील तरी देखील आम्ही प्रचारामध्ये पूर्ण ताकदीनं shivsena म्हणून सक्रिय होऊ.
कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे कोकणातली सीट म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेलाच मिळावा असं सर्व शिवसैनिकांची पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. आणि असं असताना भाजपला ही सीट का देण्यात आली? ही सीट देण्या देण्यासोबतच इतर कुठल्या जागेचे अदलाबदल किंवा काही तडजोड करण्यात आली आहे का?
नाही, मला असं वाटतं की ज्यावेळी आपण नेतृत्व मानतो आणि केंद्रीय मंत्री अमित शहा साहेबांसारखी व्यक्ती अशा मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करते, मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी सूचना करतात आणि देवेंद्रजींसारखा पूर्वीपासून सहकारी असलेली व्यक्ती ज्यावेळी काही गोष्टी सांगते, तर काही गोष्टीमध्ये चार पावलं मागं येणं हे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं आणि चार पावलं मागं आलो याचा अर्थ भविष्यामध्ये काहीच करायचं नाही असं देखील भाग नाही. आम्ही ज्या विषयावर ठाम होतो त्या विषयावर ठाम आहोत. खासदार आज ना उद्या किरण भैयांना करायचं आहे हे निश्चित आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता जो काय आपण पेच म्हणता, तिढा म्हणता, गुंता म्हणता, तो सोडवण्यासाठी स्वतः किरण भैयांनी पुढाकार घेतला आणि राजकारणामध्ये मन किती मोठं असावं लागतं हे त्यांनी सगळ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दाखवून दिलेलं आहे.
या लोकसभेच्या जागेच्या व्यतिरिक्त म्हणजे त्या बदल्यात विधान परिषद की राज्यसभा असा कुठला नेमका पर्याय असणार आहे ज्या ठिकाणी आम्हाला किरण भैया पुन्हा एकदा खासदार म्हणून पाहायला मिळतील?
मला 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 असं वाटतं की राजकीय ज्या काही चर्चा झालेल्या असतात त्याची जाहीरपणानं चर्चा व्हावी असं मला वाटत नाही, परंतु ज्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, ज्या नेत्यांनी शब्द दिलेला आहे त्या नेत्यांवर अविश्वास दाखवण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक पर्याय आमच्यासमोर देखील होते, अनेक पर्याय होते, परंतु शेवटी त्या पर्यायानं एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होऊ नये, देवेंद्रजींना त्रास होऊ नये, कारण त्या दोघांनी प्रामाणिकपणानं आमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि उद्या चोवीस तासावर फॉर्म भरायची वेळ आलेली असताना देखील आमचं काय अजून ठरत नाही, यासाठी आम्ही पुढं पाऊल टाकलं, कारण शेवटी कोणीतरी पुढं पाऊल टाकलं पाहिजे. काही करून इंडिया अलायन्स जे आहे त्याचे खासदार निवडून न येणं हे आमचं सगळ्यांचं धोरण आहे आणि म्हणून ते पाऊल किरण भैयांनी टाकलेलं आहे.
तुम्हाला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे का? किरण सामंत यांची कुठे राजकीय पुनर्वसन केलं जाईल का या ठिकाणी?
मला असं वाटतं की पुनर्वसनावर आम्ही अवलंबून नाही. आमची कुवत, आमचे कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी हे पुनर्वसन स्वतःचं स्वतः किरण सामंतांचं करू शकतात, एवढी ताकद आमच्या सगळ्यांमध्ये असल्यामुळं पुनर्वसनाचं म्हणजे आमचं पुनर्वसन तुम्ही काय करणार, आम्हाला तुम्ही काय देणार असं करून हा निर्णय घेण्यात आलेला नाही. मला असं वाटतं की त्यांच्या मनाचा हा मोठेपणा आहे. सगळी सिच्युएशन लक्षात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आठ दिवसापूर्वी जे मी ट्विट केलेलं होतं ते याच सगळ्या भावनेतनं केलेलं होतं, परंतु ते ट्विट केल्यानंतर सुद्धा तिकीट मिळू शकतं असं भाजपाच्या काही नेते मंडळींनी सांगितलं. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की भाजपाच्या एका नेत्यानं कमळ निशाणीवर लढावं हा देखील प्रस्ताव दिलेला होता, परंतु दुसरा कोणी राज्यकर्ता जर असता किंवा पदाधिकारी असता तर तो कमळावर जाऊन तिथं खासदार झाला असता, परंतु त्यांनी पूर्ण कुटुंबाचा विचार करून, मी राजकारण करतोय माझा विचार करून, मी कुठच्या निशाणीवर लढलोय हा विचार करून त्यांनी देखील मनाचा मोठेपणा दाखवला की काही जरी झालं तरी ज्या पक्षामध्ये माझा भाऊ आहे त्याच पक्षाच्या निशाणीवर मी लढू शकतो, बाकी कुठच्याही निशाणीवर मी लढणार नाही हे सांगण्याचं धाडस देखील राज्यकर्त्यामध्ये असावं लागतं, पदाधिकाऱ्यामध्ये असावं लागतं, ते त्यांनी महाराष्ट्रामध्ये करून दाखवलं.
एकूणच आपण पाहतोय की जागा वाटप ह्या सुरू आहे, चर्चा सुरू आहेत, मात्र शिवसेनेच्या हक्काचे जे बालेकिल्ले आहेत ते एक एक करून भाजप आपल्याकडे खेचत आहेत आणि यामुळेच कुठेतरी शिवसेनेत अंतर्गत नाराजी देखील कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये पाहायला मिळते. कारण त्या ठिकाणी शिवसेनेचं पक्षीय बलाबल असताना देखील त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार दिला जातोय, यावरनं प्रचंड आक्रोश पाहायला मिळतोय.
नाही, मला असं वाटत नाही. शेवटी आम्ही आमची भावना मांडली. एक मात्र नक्की आहे, मी रत्नागिरी सिंधुदुर्गच्या संदर्भातच बोलतो की धनुष्यबाणावर मी स्वतः निवडून आलो. आज जरी राजन साळवी आमच्यासोबत नसले ते देखील धनुष्यबाणावरच निवडून आले, दीपक केसरकर धनुष्यबाणावर निवडून आले, वैभव नाईक धनुष्यबाणावर निवडून आले. त्याच्यामुळे धनुष्यबाण हा घराघरामध्ये पोचलेला आहे तळ कोकणामध्ये. वंदनीय बाळासाहेबांचा विचार असलेला तळ कोकण आहे. परंतु ठीक आहे, नेते मंडळींनी एका सिनियर लीडरसाठी जर काही निर्णय घेणार असतील तो आम्हाला मान्य राहील.
पण दुसरीकडे राणेंना उमेदवारी देऊन जसं विनायक राऊत म्हटले होते की माझ्यासमोर कडवं आव्हान होतं ते म्हणजे भैया सामंतांचं होतं, राणेंचं आव्हान हे आव्हान नसणार आहे, त्यामुळे माझी विजयाची तिसरी हॅट्रिक होणार आहे.
मला याच्यावर मला याच्यावर मला याच्यावर प्रतिक्रिया द्यायची नाही.
आपण कसं पाहता?
खरं ह्याचा विचार मी करून उपयोगाचा नाही ना, याचा विचार ज्यांनी तिकीट दिलेलं आहे त्यांनी विचार करायला पाहिजे होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकदा तिकीट अजून जाहीर झालेलं नाही, पण आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे.
पण विजय आपण खेचून आणणार, विजय विजय आपण खेचून आणणार का?
रत्नागिरी सिंधुदुर्ग संदर्भात
मला देखील ज्यावेळी तिकीट दिलेलं होतं त्यावेळी एक्केचाळीस हजारचा डेफिसिट होता, तो तोडून आम्ही सगळ्यांनी विजय संपादन केला आहे. त्याच्यामुळे विजयाकडे एखाद्या नेत्याला कार्यकर्त्याला कसं न्यायचं याचा पॅटर्न जो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज चालतो तो अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही सामंत पॅटर्न म्हणा, आमच्या कार्यकर्ते सामंत पॅटर्न म्हणजे सामंतांबरोबर कार्यकर्ते आहेत, आमचं कार्यकर्त्यांचं जाळं आहे, म्हणूनच हे आम्ही करू शकतो. त्याच्यामुळे मला फक्त एकच विनंती करायची आहे की महायुतीमध्ये काही लोक म्हणतात की मिठाचा खडा पडणार नाही याची दक्षता ही आम्ही घेतलेली आहे. आता प्रचारात मिठाचा खडा पडणार नाही याची जबाबदारी इथल्या सगळ्या नेते मंडळींनी घेतली पाहिजे.
रत्नागिरी सिंधुदुर्गऐवजी इतर कुठल्या मतदारसंघाची तडजोड करण्यात आलेली आहे का शिवसेनेसाठी? काय सांगा?
मी एवढा राजकारणातला मोठा नेता नाही की रत्नागिरी सिंधुदुर्गच्या बदल्यात कुठची सीट मिळालेली आणि कुठची सीट मिळालेली नाही. आमची भूमिका जी भैयानी काल घेतली ती महाराष्ट्रापर्यंत जाणे गरजेचं होतं, कारण एका ट्विटवर किंवा एका स्टेटसवर जर किरण सामंतांच्या उमेदवारीची चर्चा महाराष्ट्रभर देशभर होते तर त्यांचं मन मोठं किती आहे हे देखील महाराष्ट्राला कळलं पाहिजे, म्हणून या पत्रकार परिषदेचं आयोजन.
कोकणातली निवडणूक जर मशाल विरुद्ध धनुष्यबाण.
रत्नागिरी सिंधुदुर्ग राज्यातून भाजपने राणे यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. नेमकी का?
नाही, ठीक आहे ना, त्यांना जर घोषित केली असेल तर त्यांचं काम करणार आम्ही सांगितलं ना.
सामंत साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तुमचा सुरुवातीपासून दावा होता किरण सामंतांनी त्याप्रमाणे व्यूहरचना पण आखली.
कोकणामध्ये
तुमची आणि किरण सामंतांची मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत यशस्वी कृष्णाई राणेंना म्हणजे पाठिंबा दाखवायला कारणीभूत आहे.
मी एक सांगू का, देवेंद्रजी हे भाजपाचे नेते आहेत, भाजपाचे महाराष्ट्रातले सर्वेसर्वा आहेत, परंतु माझे, माझ्या कुटुंबाचे आणि देवेंद्रजींचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांचे आणि माझे संबंध, माझ्या कुटुंबाचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. आणि म्हणून एखाद्या गोष्टीवरनं कुठं जर कॉन्ट्रोवर्सी निर्माण होत असेल तर कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. आपल्या नेत्यांना कुठेही त्रास होणार नाही ही भूमिका घेतली पाहिजे आणि ती भूमिका आदरणीय किरण भैयांनी घेतली, म्हणूनच आज नारायण राणेंची उमेदवारी जाहीर झाली.
कोकण हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला आहे, तळागाळात रुजलेली संघटना आहे शिवसेना. तिथे जर धनुष्यबाण विरुद्ध जर मशाल अशी जर लढाई झाली असती तरी तुल्यबळ आणि काटेकी टक्कर तरी झाली असती. कमळ विरुद्ध मशाल अशी जर लढाई झाली तर ती तुल्यबळ होणार नाही असं जाणकार
मला असं वाटतं की आता जर जर तरवर बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. धनुष्यबाण जर असता तर किती हां
आता धनुष्यबाण अधिक कमळ आहे. धनुष्यबाण अधिक कमळ विरुद्ध मशाल आहे.
हां आता धनुष्यबाण अधिक कमळ अधिक घड्याळ यांच्या समोर मशाल आहे, परंतु जे काय घडलंय त्याच्यावर आता चर्चा करण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे आपण म्हटलं की नारायणराव राणेंची उमेदवारी जाहीर झाली, जर रात्री या घडामोडी घडल्याच नसत्या, किरण भैयांनी जर सांगितलं नसतं तर आज संध्याकाळपर्यंत नाही उद्या सकाळपर्यंत देखील उमेदवारी जाहीर झाल्या नसत्या. आणि म्हणून मी सांगितलं की एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील आणि अमित शहा साहेबांनी सांगितलेला शब्द असेल, या संदर्भात जो आम्ही निर्णय घेतला त्याच्यामुळं नारायणराव राणेंची उमेदवारी जाहीर झाली असेल. त्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. आम्ही दोघं आताच आम्ही रत्नागिरीला निघालेलो आहोत. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करू, कार्यकर्त्यांशी बोलू आणि आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आमचे खासदार आणि प्रचार प्रमुख म्हणून किरण सामंतच काम बघतो.
शिंदे साहब, एक लिस्ट जो है बीजेपी की आ गई है, थर्टीन लिस्ट, उसमें नारायण राणे को जो है रत्नागिरी से सीट दी गई है, जो आपका एक ऐतिहासिक जगह है रत्नागिरी, वहां से नारायण राणे का है।
कार्यकर्त्यांनी कसं समजावलं?
क्या आप जो है एक साथ महायुति में आएंगे या कार्यकर्ताओं में कहीं ना कहीं नाराजगी?
नारायण राणे साहब ये अकेले नहीं है, नारायण राणे साहब के साथ shivsena है, एन सी पी है, आठवले साहब की रिपाई है और हमारे मित्र पक्ष है. जो पैंतालीस प्लस का हमारा संकल्प है वो हम पूरा करेंगे और उसमें रत्नागिरी सिंधुदुर्ग की भी जगह रहेगी.
कार्यकर्ताओं में कहीं ना कहीं नाराजगी है क्योंकि जो है इस सीट आप ही लड़ते आ रहे हैं।
ये नाराजगी तो रहेगी क्योंकि आ, उनका जो सपोर्ट था वो आ, किरण भैया के आ, उम्मीदवारी को था. नाराजी रहेगी, नाराजी हम दोनों जाके, हमारे पदाधिकारी जाके वो दूर करेंगे. कल नारायण राणे साहब का मेरे ख्याल से फॉर्म भरने का दिन है, ग्यारह बजे हम उसमें शामिल होंगे. जो हम किरण भैया के उम्मीदवारी के साथ करने वाले थे, तब हम प्रचार करने वाले थे, उससे आगे जाके राणे साहब का प्रचार करेंगे. और आज राणे साहब की उम्मीदवारी जो डिक्लेयर हो गई है उनको मैं बधाई देता हूँ.
आपसे कुछ चर्चा की गई थी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री ने या उप मुख्यमंत्री, आपसे कुछ चर्चा की थी इस सीट को लेकर?
कोकणातले शिव
नहीं, हर रोज मैंने उनसे बात की थी. एकनाथ शिंदे साहब से बात होती थी, देवेंद्र जी से बात होती थी. कल तो रात भर हमने इसके ऊपर बातचीत की, अमित शाह साहब से भी बातचीत की और बाद में अमित शाह साहब ने जो डिक्लेयर करने का फैसला किया है, उन्होंने हमसे बात की है, तो वो बात होने के बाद ही आज अपना डिक्लेरेशन राणे साहब का हुआ है. इसलिए मैं बोला कि अभी ज़्यादा बात करने की कुछ ज़रूरत नहीं है, राणे साहब का काम हम पूरे ताकत से करेंगे.
भावी खासदार किरण सावंत आणि नारायण राणे काय संदेश?
ते जास्तीत जास्त मताने निवडून येतील.
कोकणातला शिवसैनिक नाराज आहे, कारण कोकणातल्या बहुतांश सीट ह्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि यांच्याकडे आहेत, भाजपकडे आहेत. कल्याण डोंबिवली शिवसेनेकडे आहे, ठाणे शिवसेनेकडे आहे, इतर जागा ज्या आहेत त्या.
नाही, मला असं वाटतं की नाराजी असणारच हे मी सांगितलं, पण नाराजी दूर करणं ही आमची सगळ्यांची आता जबाबदारी आहे. कारण ज्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांच्या सारख्या व्यक्तीला चारशेपेक्षा जास्त खासदार निवडून आणून आपल्याला पंतप्रधान करायचं आहे, त्यावेळी प्रत्येक जागा ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. त्याच्या दृष्टीनेच आम्ही प्रयत्न करू. आणि म्हणून मगाशी मी थोडक्यामध्ये सांगितलं की राज्यकर्त्यांमध्ये किंवा राजकारणामध्ये काम करत असताना मनाचा मोठेपणा किती असावा लागतो हे कालच्या प्रसंगातनं अख्ख्या महाराष्ट्राला दिसलं असेल. मागच्या आठ दिवसापूर्वी ट्विट करून सुद्धा, काही नेत्यांनी सांगून सुद्धा कालची जी सिच्युएशन निर्माण झाली की नक्की कोणाला द्यायचं, एकीकडे सिनियर लीडर आणि एकीकडे नवा चेहरा, असा जो काय पेच निर्माण झालेला होता त्याच्यामध्ये शेवटी किरण भैयांनी निर्णय घेतलाय आणि म्हणून आम्ही या पत्रकार परिषदेला सामोरं जातोय. पत्रकार परिषद सुरू असतानाच राणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.